आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यातील तुळशी खुर्दचे पोलीस पाटील सुधाकर दरेकर यांनी धनश्री झेरॉक्स सेंटरमध्ये मिळणाऱ्या स्टॅम्प पेपरचे लायसन रद्द व्हावे म्हणून केली खेड तहसीलदार येथे तक्रार. मुक्या व बहिऱ्या असणारे अनंत नाचरे यांचे आधार कार्ड असताना, सोबत तुळशी गावचे पोलीस पाटील असताना व खेड दुय्यम सहाय्यक निबंधक श्री पाठक साहेब असतानाही धनश्री झेरॉक्स सेंटरचे मालक यांनी शंभर रुपयाचा बॉन्ड पेपर देण्यास नकार दिला. हा अपमान अपंगाचा अपमानच आहे. या असल्या कारणामुळे तुळशी गावचे पोलीस पाटील यांनी धर धनश्री झेरॉक्स सेंटरचे स्टॅम्प पेपर परवाना रद्द करण्यात यावा अशी तक्रार खेड तहसीलदार कार्यालयात दिली आहे. खेड तहसीलदारांना त्यांनी विनंती केली आहे की ह्या धनश्री झेरॉक्स सेंटरचे लायसन रद्द करण्यात यावे.
मी सुधाकर बाबूराव दरेकर, मुक्काम तुळशी खुर्द, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, गावचा रहिवासी असून मी पोलीस पाटील या गावामध्ये आज तगायत गेले पंच्याऐंशीपासून पोलीस पाटील आजपर्यंत आहे. सदर आमच्या गावातील अनंत शिवा नाचरे या मुलग्याला घरकुल योजनेतून लाभ झाल्यामुळे त्याचे कागदपत्र रंगवण्यासाठी मी खेड येथे धनश्री स्टॅम्प होल्डर यांच्याकडे त्याला घे घेऊन जात असल्याने गेलो अस गेलो परंतु त्याने मूकबधीर असल्यामुळे त्याने आम्हाला स्टॅम्प होल्डर दिलेला नाही. सदर मी तक्रार तहसीलदार कचेरीमध्ये स दिली असता सदर तहसीलदारांनी प्रा दुय्यम ऑफिसर प्रांत दुय्यम ऑफिस येथे तक्रार द्या असे सांगितले असता तेथील अधिकाऱ्यांना सांगितल्यावरती ते समक्ष धनश्री येथे गेले असता त्यांनाही तो उद्धट बोलला आणि त्यांनी स्टॅम्प होल्डर दिला नाही. त्याचे वडील म्हटले की ते जाऊ दे, त्यांना काय करायचं ते करू दे. आणि तो आनंद शिवा नाचरे मुखे बधीर असल्यामुळे त्यांना अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे आम्ही तहसीलदार कचेरीमध्ये जाऊन अर्ज वगैरे दिलेला आहे. मी स्वतः पोलीस पाटील असल्यामुळे आमच्या गावातील मूकबधीर आनंद शिवा नाचरे याला त्याच्याबरोबर आलेला असून सदर धनश्रीवाल्याने बॉन्ड पेपर न दिल्यामुळे आम्ही त तहसीलदारांकडे तक्रार दिलेली आहे. त्याचं लायसन रद्द करण्यात यावा हीच आमची विनंती.